नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. सोशल मीडियाचा वापर चांगल्या पद्धतीने सुद्धा करता येतो याचे उत्तम उदाहरण पैलपाडा येथील सामाजिक कार्यकर्ता सुयोग देशमुख यांनी दाखवून दिले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून 52 वर्षीय जनार्दन खंडारे हे हरवले होते, त्यांना शोधण्यासाठी आता यश आलं आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या राष्ट्रीय राज्य महामार्गावर पैलपाडा या गावात जनार्दन केशव खंडारे वय 52, त्यांची पत्नी अनुसया खंडारे हे दोघे पती पत्नी राहत असे. घरात 18 विश्व दारिद्र्य मोलमजुरी करून आपल्या संसाराचा गाडा चालवत असे आणि त्यात जनार्दन खंडारे यांचे मानसिक संतुलन बिघडू लागले. त्यामध्ये त्यांना मनोरुग्णाच्या गोळ्या सुद्धा चालू करण्यात आला. मात्र डिसेंबर 2024 मध्ये जनार्दन केशव खंडारे अचानक बेपत्ता झाले. तेव्हापासून त्यांची पत्नी अनुसया खंडारे यांनी बोरगाव मंजू पोलिसात तक्रार दिली. त्यांनी शोधण्यासाठी अनेक गाव पाहिले, गावातील लोकांकडे संपर्क सुद्धा केला. मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून खंडारे यांचा शोध लागत नसल्यामुळे त्या चिंतेत सापडल्या. अनुसया खंडारे यांना साथ दिली पैलपाडा येथील सामाजिक कार्यकर्ता सुयोग देशमुख यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनार्दन खंडारे यांना शोधण्यासाठी अथक परिश्रम घेतले. मात्र त्यांना त्यांचा आता शोध लागला नाही. काही दिवसा अगोदरच गुजरात येथील सामाजिक कार्यकर्ता तरुण मिश्रा यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमध्ये अकोला जिल्ह्यातील पैलपाडा येथील जनार्दन खंडारे हे मुंबई चेंबूरच्या फुटपाथवर अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून दिसून आले. त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि हा व्हिडिओ मुंबई येथून सुयोग देशमुख यांचे मित्र कुरणखेड येथील सामाजिक कार्यकर्ता तथा भाजपा तालुका सचिव अमन महल्ले यांना दिसला. त्यांनी लगेच या संदर्भात पैलपाडा येथील सामाजिक कार्यकर्ता सुयोग देशमुख यांना याची माहिती दिली आणि सुयोग देशमुख यांनी मिश्रा त्यांच्यासोबत संपर्क साधला. त्या व्यक्तीची माहिती घेतली असता तो व्यक्ती पैलपाडा येथील जनार्दन खंडारे असल्याचंही निदर्शनात आले. 15 सप्टेंबर रोजी सामाजिक कार्यकर्ता सुयोग देशमुख यांनी वनदीप खंडारे यांच्यासोबत नवी मुंबई येथील महानगरपालिकेच्या निवारा सेंटरमध्ये जाऊन जनार्दन खंडारे यांना ताब्यात घेतले आहे आणि त्यांचा पैलपाडा गावी आणण्यासाठी पुढील नियोजन आता सुरू आहे. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून हरवलेला व्यक्ती सुद्धा सापडू शकतो. सोशल मीडियाचा चांगला उपयोग घेतला पाहिजे यावरून सिद्ध झाले आहे. चिंतेत असलेल्या अनुसया खंडारे यांनी मदत केलेल्या सर्वांचे त्यांनी आभार मानले.